नमस्कार. आज बहुजन विकास आघाडी नवघर माणिकपूर परिसरातील विशाल नगर ह्या एरियामध्ये वार्ड नंबर नाईन्टी नाईन येथे एक जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. उद्घाटनासाठी युवा आमदार माननीय क्षितिज ठाकूरदादा आलेले आणि आता ज्या ऑफिसमध्ये कार्यरत काम करणार आहेत श्री नंदकिशोर पवार साहेब, हे आता काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. साहेब नमस्कार.
नम अ, नमस्कार. अ, आम्हाला माननीय आमदार हितेंद्र ठाकूर साहेब जे आमचे लोकनेते आहेत त्यांनी जी प्रेरणा दिली तेच आम्ही पुढे चालवत आहोत. आमच्या या नवघर माणिकपूर शहरामध्ये अनेक असे कार्यालय आहेत, परंतु बहुजन विकास आघाडीचं नव्याण्णवमध्ये एकही कार्यालय असं अधिकृत कार्यालय नव्हतं. तर आमची इच्छा होती की ते चालू करावं. तर माझ्या मुलाला मी साईराजला सांगितलं की तुझं हे ऑफिस आहे ते बहुजनसाठी हे आणि ते चालू कर जनसंपर्क कार्यालय म्हणून, आणि त्यांनी पण अ, प्रोत्साहित केलं. आणि आम्ही आता ह्या वॉर्डमध्ये माननीय आमच्या अ, नारायण मानकर साहेब त्यांच्याशी संपर्क साधला, क्षितिज दादाशी संपर्क साधला, सर्व पक्षाशी संपर्क साधून त्यांच्याशी चर्चा करून नंतर हे नव्याण्णवचं कार्य आपण कार्यालय पण ओपन केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने आमचं एक, अ, कार्य म्हणजे आमचे ऐंशी टक्के समाजसेवा असते आणि वीस टक्के राजकारण असतं. आणि हेच गुरुकिल्ली आम्हाला आप्पा आप्पांनी दिलेली आहे. मानकर साहेबांनी आम्हाला एक म्हणजे लहान भावासारखं आम्हाला सांभाळलं. भरत गुप्ता आहेत, मनीषाताई तर आमच्या मोठ्या बहिणीसारख्या आहेत. आणि त्याबरोबर आमच्याबरोबर ही सगळी मा-, जी आमची मा-, नगरसेवक आजी माजी नगरसेवक प्रदीप पवार आमचे आहेत, रवींद्र मांजरेकर आहेत, त्याचबरोबर आमचे वर्तक साहेब आहेत. ही सर्व आमची जी नगरसेवक मंडळी आहेत ना, ही आमच्या भावासारखी राहतात आणि आमच्याबरोबर काम करतात. त्यामुळे एक प्रेरणा मिळते. आणि खऱ्या अर्थाने मला वाटतं युवा पिढीला आम्हाला पुढे हेच सांगायचं आहे की समाज कार्य करा. गणेशोत्सव मंडळ करते करतं आपण, दहीहंडीचा उत्सव साजरा करतो, इथे नाताळ गोताळ आम्ही साजरा करतो, दिवाळी सण साजरे करतो, पण ह्यातून सामाजिक कार्याची प्रेरणा मिळते. पण खऱ्या अर्थाने पक्षाचं पण केवढं मोठं पाठबळ असतं त्याच्या मागे. आणि मोठी पक्ष आम-, मानकर साहेबांसारखी किंवा आप्पासारखी, क्षितिजदासारखी जी लोक आमच्या बरोबर आहेत हे आम्हाला प्रेरणा मिळते. आणि म्हणूनच मी विचार केला की तरुणांना बरोबर घेऊन या कार्यामध्ये आपण पुढे यायचं आहे. आणि खऱ्या अर्थाने मानकर साहेबांशी मी चर्चा केली, त्यांनी आम्हाला प्रोत्साहित दिलं, त्यांनी हो म्हटलं आणि हे कार्यालयाचं आज ओपनिंग झालेलं आहे. भविष्यामध्ये शासकीय सर्व स्कीम्स, त्याच्याबरोबर येथील ज्या ज्या योजना गव्हर्नमेंटच्या असतील त्या इथे आम्ही ह्या कार्यालयातून आम्ही इथून, अ, ऑनलाईनद्वारे सगळे आम्ही फ्री ऑफ चार्ज करणार आहोत, कोणतेही शुल्क नसणार. आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थाने आप्पांच्या मार्गदर्शनाखाली हे पुढे कार्यरत सुरू राहील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. मी येथील बहुजन विकास आघाडीचा इथे पदाधिकारी आहे, परंतु आम्हाला सुद्धा इथे काही लोकांना अजून त्यांच्या नेमणूक करायच्या आहेत, त्या सुद्धा पक्षश्रेष्ठीने सांगणार, त्या पण लवकरात लवकर आम्हाला नेमणूक करायच्या आहेत. तर आज या निमित्ताने आपण इथे आलात त्यामुळे मी सर्वांचे धन्यवाद देतो आणि शुभेच्छा आम्हाला द्याव्यात अशी मानकर साहेबांना विनंती करतो.
मला वाटतं नंदकिशोर पवार यांच्या कार्यालयाचाच उद्घाटन झालेलं आहे आणि त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की जे जे काही काम आहे, सामाजिक काम, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, या माध्यमातून हे काम होणार आहे.
बहुजन विकास.
आणि महत्त्वाचं म्हणजे राज्य शासनाच्या ज्या काही योजना असतील, मुं- वसई विरार शहर महापालिकेच्या काही योजना असतील लोकांसाठी किंवा महिलांसाठी, त्या योजनांचा ऑनलाईन फॉर्म इथे विनामूल्य भरले जाणार आहेत. हे महत्त्वाचं आहे, कारण योजना जाहीर होतात परंतु त्या जनतेपर्यंत पोहोचत नाही, तर त्या या कार्यालयाच्या माध्यमातून त्या जनतेपर्यंत पोहोचतील. तसेच विविध दाखले जे तहसीलदार किंवा इतर ठिकाणी लागतात त्याच्यासाठी देखील हे कार्यालय मदत करेल. आणि या दृष्टीने नंदकुमार पवार हा तसा हाडाचा कार्यकर्ता आहे आणि आता मला वाटतं दोन महिन्यांनी तो रिटायर होणार आहे, त्यामुळे पूर्णवेळ कार्यकर्ता त्याचा मुलगा आणि या परिसरातील सगळे आमचे आजी माजी नगरसेवक या यांच्या माध्यमातून या येथील वॉर्डातील नागरिकांची कामे याद्वारे होतील अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि नंदकिशोर पवार याला शुभेच्छा देतो की हे कार्यालय इथल्या नागरिकांची चांगल्या प्रकारे सेवा करील अशी अपेक्षा व्यक्त करतो, शुभेच्छा देतो आणि माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आता आपण बघितलं, बहुजन विकास आघाडीचं कार्यालय हे फक्त पक्ष किंवा राजकारण ह्यासाठी प्रामुख्याने नसून येथून सामाजिक सेवा कशी करता येईल ह्यासाठी देखील जास्तीत जास्त भर दिला जातो. Vasai Live News साठी दिलीप दाबरेसह धनंजय ठाकूर, छोटू आनंद. नमस्कार.